विसरू नका कमळ.
मी माणिकप्पा भोसले, साखरवाडीचा माजी सरपंच या नात्याने सांगतो की आम्हाला माढा मतदारसंघासाठी रणजितदादांनी साखरवाडीसाठी भरपूर निधी दिलेला आहे. तरी आम्ही आज सगळे युवक बरेच आणि आम्ही आजी माजी सरपंच सर्वजण या ठिकाणी कार्यकर्ते त्यांचा जोमाने प्रचार करत आहे. तरी आम्ही साखरवाडी आणि खामगाव या भागातून या लोकसभेसाठी 80% मतदान सगळे आम्ही 80% मतदान करू एवढे हे देतो तुम्हाला आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
ओके. माजी सरपंच विक्रमसिंग भोसले, आपण काय सांगाल का, कशा पद्धतीने तुमचा प्रचार चालला?
भूमिपुत्र आहे. रणजित दादा हे भूमिपुत्र आहेत.
ओके.
भूमिपुत्राला तालुक्याने पहिलं प्राधान्य द्यावं. गावातला डीपी जळला हे सामान्य काम सुद्धा आपण खासदारांना सांगतो. कॅनलला पाणी सोडायचं असलं तरी दादांना सांगतो. आता 70 दिवसाचं रोटेशन दादांनी दिलेलं आहे. आताचा उन्हाळी त्रास, दुष्काळी भागात पाणी आणणं हे दादांनीच काम केलेलं आहे. दादांनी या गावासाठी सुद्धा 1 कोटी रुपये दिलेले आहेत. या साखरवाडी नगरीमध्ये दादांना बहुमताने 75 ते 80% आम्ही मतदान करू. आजच्या या तरुण युगात मोदींच्या नेतृत्वात भारताला असा पंतप्रधान मिळणं एवढं सोपं नाही आहे. त्यांना कुठल्याही प्रकारच्या
ओके.
आजपर्यंत देशाला उणीव भासून दिली नाही. देशावर कुठलंही संकट आलं तरी मोदींना साईडचे देश घाबरतात. मोदींच्या नेतृत्वापुढं कुठलेही पाकिस्तानसारखे सुद्धा देश हादरलेले आहेत. तरी या नेतृत्वाला तिसऱ्या टप्प्यात जनतेने परत चान्स द्यावा आणि मोदींच्या नेतृत्वात परत एकदा मोदींना पंतप्रधान म्हणून जनतेने स्वीकारावं. रणजितदादांना 7 तारखेला मतदान देऊन मोदींचे हात बळकट करण्यासाठी सर्वजण आम्ही आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, युवा सागर कांबळे पंचायत समिती सदस्य, तसेच युवा नेतृत्व संभाजी दादा, तसेच युवा नेतृत्व साखरवाडी नगरीतील, होळ नगरीतील, या पंचक्रोशीतील सर्वजण आम्ही दादांना कुठेही प्रचारात कमी पडणार नाही अशी ग्वाही देतो आणि थांबतो.
नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारताची वाटचाल जगात आर्थिकदृष्ट्या मजबूत होत चाललेली आहे. त्यांच्या विकासाला आपण सहकार्य करण्याच्या दृष्टीने आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि माढाचे खासदार रणजितदादा कायम अग्रेसर असतात. म्हणून या परिसरातील सर्व माध्यमांनी येत्या 7 तारखेला भाजपच्या चिन्हासमोरील बटन दाबून रणजितदादांना प्रचंड बहुमताने विजयी करा ही अशी विनंती करतो. तसेच विकासाच्या मागं कायम आपल्या भागाने युवा नेतृत्वाचा सन्मान केलेला आहे. त्या पद्धतीने 75 ते 80% मतदान देऊन येथील नागरिक रणजितदादांना निवडून आणतील असा मला विश्वास आहे.